Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth की ओम महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला जी लागणार आहे त्या लाल मिरच्या लागणार आहेत. आपल्याला देठासकट 5 जे आहेत लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक तुरटीचा खडासुद्धा घ्यायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे तुरटी नसेल तर तुम्ही अगदी खडे मीठ घेतलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांना आपल्याला पाटावर किंवा आसनावर बसवायचं आणि त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने त्यांना बसवायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजर दोष आहे, करणी बाधा आहे, ती दूर झालेली आहे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्यात. आता तुम्हाला एक मुलगा असेल तरी तुम्हाला हा उतारा एकदाच करायचा आहे. 2 मुलं असतील तरी तुम्ही ह्या वस्तू दोन्ही मुलांकरता वापरू शकता. तुम्हाला वेगवेगळ्या 2 वस्तू घ्यायची गरज नाही आहे. आता ह्या वस्तू उतरवल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्यात. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 वड्या कापूरच्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. ह्या वस्तू आपल्याला फेकायच्या नाही, जाळूनच टाकायच्या आहेत. जाळतानासुद्धा आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर झालेले आहेत आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा, नजरदोष, करणीबाधा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होतो आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.